ना पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता वाजले आहेत 5. पावसाचं जबरदस्त वातावरण आहे, कारण काल 7 तारीख होती. 7 तारखेपासून मृग हे नक्षत्र निघाले.
मम्मा, 7 वाजले.
बाहेर चिरचिर येते, पाऊस येतोय बाहेर. आणि आम्ही बसलो इथं खाटावरती, म्हणजे बाजावरती बसलो आहे. आणि आरुषचा चालला आहे अभ्यास. तर आरुषला बघूया आपण काही क्वेश्चन विचारूया, बघूया आरुष उत्तर कसे देतोय. मी त्याला आधी काही शिकवलेलं नाही, त्याच्या त्याच्या मनाने जी बोलल ते तुमच्यासमोर बोलेल. हो ना आरुष? विचारू का क्वेश्चन?
मम्मा, अभ्यास.
अभ्यास करतोय.
अभ्यास दाखवू दे पहिला, मग क्वेश्चन.
बरं, अभ्यास दाखवू दे. बरं आरुष, पहिला क्वेश्चन, तू कोणत्या क्लासमध्ये जाणार आहे?
UKG.
UKG, बरोबर उत्तर दिलं.
First.
नीट बसायचं, नीट बसायचं.
माझी फर्स्ट UKGला.
फर्स्टला पुढच्या वर्षी जाणार आहे, आता UKGला.
अगं मम्मा, मग फर्स्ट बी टाकलेलं असतं UKG.
बरं ठीक आहे. आता ऐक ना, तुझ्या स्कूलचं नाव काय?
लोटस.
तोंडात हात काढ. लोटस स्कूल
मोर.
मोहा. तुझ्या टीचरचं नाव काय?
करत टीचर.
गरड टीचर. प्रिन्सिपल टीचरचं नाव काय?
माहित नाही मला. रोहन माहिती ना, पण किरकिर ना.
काय? पहिलं काय झालं होतं, आरुषला LKGला ॲडमिशन घेतलं आणि टीचरला वाटलं, म्हणजे हा 3.5 वर्षाचा होता, मला वाटते 4 वर्षाचा असल्यावर LKGला ॲडमिशन असतं आणि 5 वर्षाचं असल्यावर ते UKGला असतं. तर हा 3.5 वर्षाचा होता, हा नर्सरीच्या मुलात मिसळून जात होता. ह्याला पहिले 15 दिवस नर्सरीमध्ये बसवलं आणि आम्हाला पण काही समजलं नाही की हा नर्सरीचा क्लास आहे ना, हा नर्सरीमध्ये बसतो आहे. तर ह्याला होत्या कुलकर्णी मॅडम. ह्याला जास्त म्हणजे 3.5 वर्षाचं होतं, त्याच्यामुळे जास्त असं स्पष्ट बोलता येत नव्हतं, कुलकर्णी म्हणता येत नव्हतं. तो म्हणत होता कुरकुरे मॅडम, कुरकुरे टीचर. आणि तो आता मला सांगतोय की कुरकुरे टीचर होती, तो तेच माझ्या कानात सांगत होता. तर बाळा कुलकर्णी टीचर होत्या. आता तुला म्हणायला येतं ना?
हा.
आता तू मोठा झाला आहे ना, आता 4.5 वर्षाचं झालं आहे ना, आता बोल बरं, बोल ना.
तर चला, आरुषला येते हसायला. तर चला, आरुषनं होमवर्क काय केलाय बघूया. दाखव रे आरुष, तू काय होमवर्क केलाय.
इकडे दाखव व्हिडिओ.
त्याला मी नवीन वही दिली, आजच पहिल्यांदा दिली. म्हणलं पहिल्या वह्या सगळ्या संपल्यात त्याच्या, चल म्हणलं कधीतरी एकदा वापरायचीच आहे. आता मंगळवारपासून त्याचं स्कूल चालू होणार आहे, मंगळवारपासून तर वापरायचीच आहे. तर म्हणलं चल आजपासूनच सुरुवात कर वापरायला.
थांब, मी दाखवतो.
मराठी अक्षर आहे त्याचं, म्हणजे दाखव ना बाळ.
दाखवतो ना. अंगुशी.
तर <laughs> मी त्याला ई काढायला शिकवत होते, म्हणजे त्याला येतं काढायला, पण
ई ई ई उ उ उ.
गपना. तर आपण कसं म्हणजे आम्हाला तर असं शिकवत होते, ई आणि ई मार, ई लोंबीचा असतो, त्याच्यावरती वरती रपार असतो. तर मी ह्याला मला जसं शिकवलं तसं ह्याला सांगते मी, ई काढ आणि वरती रपार दे. तर तो एवढा हसतोय ना, मम्मा रपार.
थांब.
तर त्याला वाटतं की उगीच काहीतरी सांगते मम्मा असं. आता तो ते पोस्टर आणायला गेला आहे, जे की मी अ आईचं घेतलं होतं त्याला शिकण्यासाठी. आपण त्याला विचारूया ई कसं काढायला शिकवलंय. काय झालं?
हे वेगळं आहे ना.
मी असं शिकवलं ना तुला.
अगं मग अशी रेष म्हणली, असं केलं.
इकडं बघ, इकडं बघ, त्या ईच्या वरती आहे त्याला काय म्हणायचं? रफार.
रफार.
पहिल्यांदा तर तो म्हणत होता व्यापार. रफार. मी म्हणायचे ई आणि ई वरती रफार दे, तो म्हणायचा ई आणि ई वरती व्यापार. बापरे, खरंच हसायसारखं आरुषची कहाणी आहे. त्याला मराठी अक्षर शिकवायचे, म्हणजे प्रत्येक अक्षराला तो अ आ इ ई. त्याला तर पहिल्यांदा एवढा हसत होता ना, आणि आता पण
छत्ता छत्ता
ही अशी मस्ती करतो. व्हिडिओ बनायला घेतला ना ह्याला ना एवढा मोकळा टाईम भेटतो ना, मी असं त्याला मस्ती करून देत नाही.
ये पारे.
आता म्हणजे असं कसं आहे माहिती आहे का, असं समोर काय बोलू शकत नाही ना ह्याला, त्याच्यामुळं त्याला एक पॉईंट घावतो मस्ती करायचा, त्याच्यामुळे तो एवढा मस्ती करताना व्हिडिओ बनवताना.
मम्मा थांब ना, दाखवू दे माझी नवीन पेन्सिल. मम्मा मम्मा, माझं माझी नवीन पेन्सिल दाखव.
हां, त्या दिवशीच दाखवलं ना स्कूलमधनं काय काय आणलं, तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघा. रोज एक पेन्सिल म्हणलं तर लागतं. मला वाटतं 2च दिवस झालं पेन्सिल काढून, काल आणि आज निम्मी तर संपवली पेन्सिल यानं. आणि एवढं दाबून लिहितो ना,
मग काय टोक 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 टोक.
एवढं बारीक टोक लागतं ना त्याला, अक्षर खूप छान यायला पाहिजे, बारीक यायला पाहिजे, यासाठी बारीक टोक लागतं. आणि सतत कोरत असतो पेन्सिल आणि दाबून अक्षर काढत असतो, त्याच्यामुळं पेन्सिलचं टोक मोडत असतं. पण ठीक आहे, पेन्सिल संपली तरी चालेल, पण तो अभ्यास केलाच पाहिजे.
मग किती झालं मला लिहिणंच येणार नाही.
रोज एक संपली तरी चालेल, पण अभ्यास आणि अक्षर मस्त झालं पाहिजे ना.
मम्मी मम्मा किती आण ना पेन्सिल माझले.
ह्यावेळेस येणार ना
मम्मी बघ की केवढं येतंय.
ठीक आहे, चल कंटिन्यू होमवर्क. तर चला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आपला दुसरा एक चॅनल आहे सुषमा मोहोळकर, या पण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला बाय.
रोजच रोजच सांगते चॅनलला.
रोजच सांगायला लागतं यांना, सबस्क्राईबच करत नाहीत ना आपल्या चॅनलला.